सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या सत्कारानिमित्त सर्वजण उपस्थित आहात. गेली दहा वर्ष या मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार साहेब अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या मतदारसंघाने जवळजवळ अठ्ठावन्न हजार मताधिक्याच्या लीडने आपण सर्वांनी निवडून दिला. आणि त्यानंतर कणकवली तालुक्याच्या अनेक वर्ष या ठिकाणी आपण सर्वजण राणे कुटुंबियाचे प्रामाणिकपणे सर्व कार्यकर्ते आहात आणि आज आम्हाला सर्वांना अत्यंत आनंद होतोय की सन्माननीय नितेश राणे साहेब यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर आज पहिला मान कणकवलीमध्ये sindhudurg जिल्ह्याच्या वतीने सत्कार करण्याचा आम्हाला मिळाला. त्याबद्दल सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष असतील, सर्व टीमचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.